नमस्कार मंडळी, आपणा सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाडक्या मायबोली मराठी न्यूज चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी काही खास माहिती बघणार आहोत की आजच्या दिवशी नक्की काय झालेलं आहे, याच्यासाठी महिलांनी कसं सावध राहिलं पाहिजे, काय केलं पाहिजे, ही संपूर्ण माहिती इन डिटेल आपण बघणार आहोत. तर बघा, बँकेत खाते असलेल्या सर्व महिलांना सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे. बँकेत खाते असलेल्या सर्व महिलांनी ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. गेल्या 3-4 दिवसांपासून लाखो महिलांची बँक खाती हॅक होत आहेत आणि त्या खात्यातील पैसे गायब होत आहेत आणि याला कारण ठरली आहे लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाखो महिलांच्या खात्यावर सरकारने पैसे जमा केले. जर हा आकडा आपण पाहिला तर जवळपास आत्तापर्यंत 1500 कोटी रुपये महिलांच्या म्हणजेच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये सरकारने जमा केले आहेत. प्रत्येक महिलेच्या खात्यावरती आतापर्यंत 7,500 रुपयांचा निधी सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत जमा केला आहे आणि आता पैशांवर हॅकर्सची नजर पडलेली आहे. लक्षात घ्या, हॅकर्स हे असे लोक असतात जे आपलं बँक खातं हॅक करतात, अकाउंट हॅक करतात, त्यातून पैसे गायब करतात. जर तुम्हाला देखील लाडकी बहीण योजनेचे काही हप्ते मिळालेले असतील तर लक्षात घ्या, तुमचं देखील अकाउंट हॅक केलं जाऊ शकतं. अनेक महिलांना ठाऊकच नाही की त्यांचं बँक अकाउंट हॅक झालेलं आहे आणि त्यामुळे तुम्हाला जो 6वा हप्ता म्हणजे 2100 रुपये मिळणार आहे, तर हे 2100 रुपये तुमच्या खात्यात आल्याबरोबर हे पैसे गायब केले जाऊ शकतात. होय, हे पैसे एका सेकंदामध्ये गायब केले जाऊ शकतात. खात्यामध्ये पैसे आल्याबरोबर तुमचं खातं रिकामं होऊन तुमचा बॅलन्स 0 दाखवू शकतं. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की हॅकर्स त्या 3 पद्धतींनी, अशा कोणत्या 3 पद्धती आहेत की ज्या पद्धतींनी हॅकर्स महिलांचं खातं रिकामं करत आहे, त्यापासून बचाव नक्की कसा करायचा, जेणेकरून आपलं खातं जे आहे हे हॅक झालेलं आहे की नाही ते सुद्धा चेक करता येईल आणि त्याचबरोबर हे खातं हॅक होऊ नये म्हणून सुद्धा आपण कोणती खबरदारी घेऊ शकतो हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पण त्यापूर्वी जर बहिणींनो तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर सर्वात प्रथम आपल्या लाडक्या मायबोली मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला बघता येणार आहे, तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी पहिला व्हिडिओ अपलोड करेल तर तो तुमच्यापर्यंत येईल. त्याचबरोबर तुमच्या नातेवाईकांना सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही व्हॉट्सअपला शेअर करू शकता, जेणेकरून त्यांनासुद्धा ही महत्त्वपूर्ण माहिती जी आहे ती मिळेल.
आपल्या सर्वांना माहीत आहे की एकनाथजी शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलेला आहे. तर कोणाकोणाला मुख्यमंत्री पदावरती पुन्हा एकनाथजी शिंदेच बघायला आवडतील किंवा मग कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की देवेंद्रजी फडणवीस तुम्हाला आवडतील, तर हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून तुमचं मत जे आहे ते आम्हाला कळेल. आणि ज्या बहिणींना आतापर्यंत 7,500 रुपये मिळालेले आहेत त्या बहिणींनी सुद्धा नक्की कमेंट करा की तुम्हाला 7,500 रुपये मिळाले आहे का, किंवा तुम्हाला किती पैसे मिळाले आहेत, नक्की किती हप्ते तुमच्या अकाउंटला जमा झालेले आहेत. तर बघा, आपण जे चेक करायचं म्हणतो तर त्याच्या 3 पद्धती आहे. बहिणींची खाती हॅक केली जात आहेत. सर्वात पहिली पद्धत लक्षात घ्या, अनोळखी नंबरवरून तुम्हाला कॉल येतो. अनोळखी नंबरवरून तुम्हाला कॉल आला की तुम्ही तो कॉल उचलता, समोरून काहीही आवाज येत नाही, फक्त 20 ते 15-20 सेकंद कॉल चालतो आणि कॉल ऑटोमॅटिक कट होतो. हा कॉल कट झाल्याबरोबर तुमच्या खात्यातून पैसे गायब होतात. ही एक सर्वात जबरदस्त आणि भयंकर अशा प्रकारची टेक्निक हॅकर्सकडून वापरली जात आहे. सध्या ही टेक्निक ते वापरून बरेचसे पैसे घेत आहेत. अशा वेळी लक्षात ठेवा, तुम्ही कोणताही अनोळखी कॉल जो आहे तो कृपया उचलू नका. जर एखादा कॉल तुम्हाला आला, त्यानंतर जर व्हिडिओ कॉलची रिक्वेस्ट पडली तर चुकूनही व्हिडिओ कॉलची रिक्वेस्ट तुम्ही ॲक्सेप्ट करू नका. या ठिकाणी तुमचे पैसे तर जातीलच, परंतु तुम्हाला डिजिटल अरेस्टसुद्धा होऊ शकते. म्हणजे समोरची व्यक्ती तुम्हाला त्या व्हिडिओवरून ब्लॅकमेल करू शकते. त्या ठिकाणी नको त्या प्रकारचे व्हिडिओ मॉर्फ केले जाऊ शकतात. तेव्हा पहिली गोष्ट लक्षात ठेवा, अनोळखी नंबरवरून कॉल अजिबात उचलायचे नाही आहेत. मग आता करायचं काय, तर बघा, तुम्ही ट्रू कॉलर नावाचं ॲप इन्स्टॉल करा. मी कोणत्याही ॲपची जाहिरात करत नाही, पण ट्रू कॉलर हे ॲप आहे, ते जर तुमच्याकडे इन्स्टॉल असेल तर एकदा ज्याने कॉल केलेला आहे तो नंबर कुणाचा आहे ते सहजरित्या आपल्याला समजतं. तो नंबर समजल्यानंतरच आपण तो कॉल जो आहे तो रिसीव्ह करायचा आहे. जर त्याला नाव नसेल किंवा मग स्पॅम कॉल वगैरे येत असेल तर अशा वेळी तुम्हाला समजून जातं की हा कॉल आपल्याला उचलायचा नाही. तुमच्या ओळखीचा जर असेल, तुमच्या परिचयाचा जर असेल तरच तुम्ही त्या कॉलला कॉल बॅक करा, अन्यथा अजिबात करू नका. आणि ज्याला म्हणजे तुमच्याशी बोलायचं आहे, काहीतरी काम असेल तर ती व्यक्ती नक्कीच तुमच्याबरोबर खूप वेळा कॉल करणार आहे. त्यानंतर अगदी 10 ते 15 सेकंदामध्ये त्यांचे नको ते ऑटोमॅटिक काम जे आहे ते झालेलं असतं. त्याच्यामुळे तुम्ही ही खबरदारी घ्यायची आहे. सध्याचं जग जे आहे तर <clears throat> ते खूप फास्ट झालेलं आहे. तर हे लोक जे आहे ते तुमचं रेकॉर्डिंग वापरून सुद्धा असे घाणेरडे प्रकार करू शकतात. जो प्रकार आहे की अकाउंट तर हॅक होतं ते तर आहेच, पण खरी गोष्ट म्हणजे ज्या प्रकारातून लाडक्या बहिणीचं खातं उडवलं जातं, हॅक केलं जातंय, तो प्रकार आहे OTPचा एक कॉल येतो आणि त्या कॉलवरती समोरची व्यक्ती अगदी शुद्ध मराठी भाषेमध्ये बोलते की लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये आम्ही जमा करत आहोत, परंतु त्यासाठी तुम्हाला तुमची काही माहिती पुरवावी लागेल. त्यांच्याकडे तुमचं नाव वगैरे सगळं असतं, ते तुमची बँकेची माहिती घेतात, तुमचा बँकेचा अकाउंट नंबर विचारतात, तुम्ही बँकेचा अकाउंट नंबर, तुमच्या शाखेचा नंबर विचारतात, शाखेचा IFSC code विचारतात, हे विचारणा करतात आणि त्यानंतर लगेच म्हणतात की तुम्हाला आता एक OTP आला असेल आणि असं म्हणतात. हा OTP तुम्ही जेव्हा देतात तर त्यावेळी तुम्ही OTP सांगितल्यानंतर तुमचं सगळं अकाउंट जे आहे ते खाली होतं, एकही रुपया शिल्लक राहत नाही. आणि जरी त्या खात्यामध्ये पैसे नसतील, फार कमी आहेत, मला घाबरण्याची गरज नाही, हे सुद्धा बरेच जण म्हणतात. पण हे हॅक झालेलं जे खातं आहे, जेव्हा पण त्याच्यामध्ये पैसे येतील तेव्हा ते ताबडतोब तो पैसा उडवला जातो. थोडक्यात तुमच्या खात्यावरती वरून नजर ठेवली जाते आणि जेव्हा कधी एखादं मोठं ट्रान्झॅक्शन होतं तर त्यापासून तो पैसा जो आहे तो उडवला जातो. ही दुसरी पद्धत आहे. आता याच्यापासून पुढे असा जर कॉल आला तर लक्षात ठेवा, तुम्हाला कधीही कॉल केला जात नाही किंवा कोणतीही योजना असू दे किंवा बँकेकडून कोणत्याही प्रकारचे कॉल केले जात नाही. बँक तुम्हाला कधीही कॉल करून काहीही विचारत नाही आणि कोणत्याही विभागाकडून तुम्हाला कसलीही विचारणा केली जात नाही. लाडकी बहीण योजनेचे पैसे हे थेट तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला काहीही न विचारता जमा केले जातात, कारण ते कुणालाही OTP अजिबात शेअर करू नका. काही जण म्हणतात की तुम्हाला OTP आलाय आणि त्याचा तुम्ही फोटो काढून आम्हाला या या नंबरवरती व्हॉट्सअप करा, हा सुद्धा OTP share करायचा प्रकार आहे. तर हा 2 नंबरचा प्रकार. आता तिसरा जो प्रकार आहे तो अक्षरशः त्या ठिकाणी आपण विचारही करू शकत नाही, म्हणजे एका सीमेच्या पलीकडे गेलेला हा प्रकार आहे. तिसरा प्रकार तर बघा त्याच्यामध्ये नक्की काय केलं जातं की लाडक्या बहिणींचं खातं कशा प्रकारे रिकामं करण्यासाठी हॅकर्स किती पुढे गेलेले आहेत हे आता मी तुम्हाला सांगते. तुम्हाला SMS येईल किंवा तुमच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला एखादा मेसेज पडेल अनोळखी नंबरवरून आणि त्या ठिकाणी तुम्हाला त्या मेसेजमध्ये लिहिलेलं असेल की लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. खाली लिंकवर क्लिक करा आणि ताबडतोब तुमच्या खात्यावर 6वा हप्ता जमा होईल. अशा आशयाचे अनेक मेसेज, हजारो मेसेज सध्या सोशल मीडियावरती फिरत आहेत, व्हॉट्सअपवरती येत आहेत, फेसबुकवर सुद्धा येत आहेत. लक्षात घ्या, चुकूनही अशा ठिकाणी कोणत्याही ॲपवरती किंवा कोणत्याही लिंकवरती, निळ्या रंगात जी लिंक असते तिच्यावरती चुकूनही क्लिक करू नका. लिंकला क्लिक केल्या क्षणी तुम्हाला पुढची माहिती काहीच समजणार नाही. लिंकला क्लिक केल्या क्षणी खातं रिकामं होतं, हॅक होतं, कारण जी लिंक असते त्या लिंकमध्ये असतो व्हायरस.
आणि म्हणून अशा कोणत्याही लिंकवरती क्लिक करू नका, कारण अशा वेळी तुमचे पैसे जे आहेत ते जाऊ शकतात. गॅलरीतले सगळे फोटो, सगळे व्हिडिओ, त्याचासुद्धा ॲक्सेस त्या व्यक्तीला भेटतो. मोबाईलमध्ये जेवढे काय ॲप्स आहेत त्या सगळ्या ॲप्सचा ॲक्सेस त्या व्यक्तीला पोहोचतो. ते तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची ब्लॅकमेलिंग करू शकतात. तेव्हा लक्षात घ्या, कोणत्याही प्रलोभनाला आपण बळी पडू नये. तुमचा मोबाईल जर असेल 2 GB data free किंवा मग महिनाभराचा रिचार्ज फ्री, असे अनेक त्या ठिकाणी पंतप्रधान मोदींचा वाढदिवस आहे त्यानिमित्त 2 GB data free, तुम्हाला 100 रुपये बक्षीस, वेगवेगळ्या प्रकारचे फसवणुकीचे मेसेज असतात. त्या लिंकवरती क्लिक करता आणि क्लिक केल्याबरोबर तुमचं नाव, मोबाईल त्या ठिकाणी हॅक होतो. तर हा तिसरा सर्वात डेंजरस अशा प्रकारचा प्रकार आहे. तीन प्रकार, या तीन प्रकारांनी लाखो महिलांची खाते ऑलरेडी हॅक झालेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की आपलं बँक अकाउंट हॅक झालेलं आहे किंवा नाही हे कसं चेक करायचं? बघा, चेक करण्याचा सर्वोत्तम मार्ग मी सांगते तुम्हाला, हा मार्ग तुम्ही वापरा. तुम्हाला एका मिनिटात घर बसल्या कळेल की तुमचं खातं हॅक झालेलं आहे किंवा नाही. ठीक आहे, तर आता व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी पुन्हा एकदा नम्र विनंती आहे की तुम्ही या व्हिडिओला लवकरात लवकर लाईक करा. अजून तुम्ही जर हा व्हिडिओ शेअर केला नसेल तर लवकरात लवकर कृपया आपल्या मैत्रिणींना शेअर करा. केवळ लाडकी बहीणच नाही तर अशा करोडो योजना आहेत की ज्यातून आपल्याला पैसे मिळत असतात किंवा लाखो भगिनींना पैसे मिळत असतात. बांधकाम कामगार योजना झालं किंवा त्याच्यासारख्याच बऱ्याचशा योजना आहेत, तर त्यांच्यापर्यंत सुद्धा आपण ही माहिती पोहोचूया. अशा अनेक योजना आहेत. शिलाई मशीन आपल्याला मिळते, सायकली आहे, सायकली मोफत मिळत आहे, भांड्यांचा सेट त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. तर वेगवेगळ्या योजना आहेत, अनेक प्रकारचे लाभ त्यातून मिळतात. आणि म्हणून तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबा, कारण या योजना ज्या आहेत त्यांची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटणार आहे. त्याच्यामुळे सर्वात प्रथम बेल आयकॉन जे आहे ते दाबून ठेवा, म्हणजे ती योजना तुमच्यापर्यंत येईल, तुम्हाला सर्व गोष्टी ज्या आहेत ते समजतील. तर काय करायचं, बँक खातं कसं चेक करायचं? तर सिम्पली एक काम करायचं, तुम्हाला तुमच्या मेसेजेसमध्ये जायचं आहे. जे तुम्हाला मेसेज येतात वेगवेगळे, व्हॉट्सअपचे नाही, मोबाईलवरती आपल्याला जे सिम कार्डवरती नॉर्मल मेसेजेस जे येतात, टेक्स्ट मेसेजेस आपण ज्याला म्हणतो, तर ते तुम्ही चेक करा. या ठिकाणी पहा की तुम्हाला बँकेशी संबंधित एखादा OTP आलेला आहे की नाही. जर तुमचं खातं हॅक झालेलं असेल तर तुम्हाला 100% OTP येतो. तो OTP तुम्ही पहा. जर एकापेक्षा जास्त असे मेसेज तुम्हाला दिसून आले बँकेच्या OTPचे की ज्या OTPशी तुमचा काहीही संबंध नाही, तर तुम्ही काहीही केलेलं नाही तरी देखील OTP आला तर समजून घ्या की खातं तुमचं हॅक झालेलं आहे किंवा हॅक करण्याचा प्रयत्न 100% झालेला आहे. आणि शक्यतो तुमचं खातं हॅक झालेलं असू शकतं. अशा वेळी आपण एक छोटंसं काम करायचं आहे. आपण लगोलग आपल्या बँक खाते शाखेमध्ये जायचं आहे आणि त्यांना माहिती द्यायची आहे की मला अशा अशा प्रकारचा OTP आला आहे आणि माझं खातं हॅक झालं असण्याची मला दाट शक्यता आहे. तर तुम्ही तुमच्या परीनं त्या बँकेच्या अधिकाऱ्यांना सांगू शकता, तुमच्या परीने ते चेक करू शकता की असा काही प्रकार घडलेला आहे किंवा नाही. बँकांचे अधिकारी कर्मचारी तितकेसे सक्षम नसतात की त्यांच्यामध्ये कॅपॅसिटी नसते की त्यावेळी तुम्हाला ते ताबडतोब नेट बँकिंग, फोनपे, आपलं जे काही क्रेडिट किंवा डेबिट कार्ड म्हणजे ATM card वगैरे असेल तर या गोष्टी ब्लॉक करून टाकू शकतात. तर या गोष्टी ब्लॉक करून टाकण्यासाठी आपल्याला स्वतःला जावं लागेल, कारण त्यांच्याकडे खूप सारे कस्टमर्स येत असतात. तर ते त्याच्यामधून आपलं खातं खरंच हॅक झालं आहे की नाही एवढं नाही चेक करू शकत, म्हणून आपण स्वतः ती कामगिरी जी आहे ती करायची आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर पुन्हा एकदा नम्र विनंती आहे, लाडक्या बहीण योजनेचे त्याचबरोबर अनेक योजनेंचे नक्की डिटेल्स काय हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.